12 रुपये तुम्हाला 700 पीस मिळतात बघा इथे. हे 30 रुपयाला पीस बघा किती मोठा आहे बाप. 15 रुपयाला पीस आहे, जो मार्केटमध्ये 40 ते 50 रुपयाला विकला जातो. बघा 30 रुपयाला बघा किती सुंदर आहे बघा पीस. 22 रुपयाला तुम्हाला इथे बघा जोडी भेटते कानाला. हे आहे 30 रुपयाला जोडी आहे. 70 रुपये पॅकेट. त्याच्यामध्ये खूप साऱ्या व्हरायटीमध्ये पॅचेस आहेत बघा. एक वाव, हे बघा 40 रुपीजला पीस बघा, कलंकी आहे.
गणपति का सूंड के ऊपर लगता है ना वो।
60 रुपयाला तुम्हाला 100 पीस मिळतात. बापरे किती. हे बघा सोंडसाठी झालर आहे मस्त. 250 रुपयाला 20 मीटर. हे बघा 1050ला तुम्हाला 100 मीटर मिळते. जेवढ्या पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये मिळतील बघा. सगळ्या प्रकारचे टोटल सगळे पॅचेस आहेत, छोटे मोठे. किलोमध्ये घ्याल ना तर तुम्हाला आणखीन फायदा होणार आहे. बघा 150-150 रुपयाला शीट्स आहेत या. बाहेर मार्केटमध्ये तुम्हाला 400-500च्या खाली मिळणार नाही. पूर्ण मार्केटमध्ये तुम्हाला एवढा मोठा शॉप कुठेच पाहायला मिळणार नाही. एवढा मोठा शॉप आहे हा. आणि इथे सगळ्या प्रकारचे छोटे मोठे मीडियम साईजचे प्रत्येक कलरमधले सगळे टोटल तुम्हाला कुंदन मिळते.
कसं चांगले ओळखी झालेत आणि हक्काने आतमध्ये यायचं, हक्काने कुठलं पाहिजे ते उचलायचं आणि त्यांच्यावर यायचं.
अरे बापरे.
कमी रेट कमी करायची गरज नाही, काय नाही काय नाही. तर एकदम म्हणजे होलसेल रेटने इथं सर्व काय भेटून जातं.
नमस्कार मंडळी, मी nitapatil तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. आज मी तुम्हाला गणपती बाप्पाची मूर्ती सजवण्यासाठी खास डेकोरेशनचा एक शॉप दाखवणार आहे. गणपती बाप्पाची मूर्ती सजवण्यासाठी जे जे डेकोरेशनचं मटेरियल लागतो ते होलसेलमध्ये आणि रिटेलमध्ये पण इथे मिळतं. पण मोस्ट ऑफ होलसेलमध्ये जर घेतलं तर तुम्हाला जास्त फायदा होईल. तर खूप साऱ्या वस्तू आहेत तिथे आणि खूप व्हरायटी आहे यांच्याकडे कुंदनमध्ये, डायमंडमध्ये आणि वेगवेगळ्या प्रकारचे पॅचेस वगैरे आहेत. तर बघूया ते यांच्या शॉपमध्ये काय काय आहे ते आणि काय काय किमतीमध्ये आहे ते. CHOUDHARY ENTERPRISES या शॉपमध्ये आपण व्हिजिट करतोय. तर इथे सगळ्या प्रकारचं रॉ मटेरियल मिळतं, म्हणजे डेकोरेशनचा, डायमंडचा, कुंदनचा, सगळ्या प्रकारचं सगळं रॉ मटेरियल मिळतं. तर याच्या समोर बघू शकता खत्री मस्जिद म्हणून आहे, याच्या अपोजिटला अगदी समोर बघा हा शॉप आहे. Pydhonieचा हा एरिया आहे, भुलेश्वरच्या बाजूला Pydhonie एरिया आहे. तर त्या Pydhonieच्या एरियाच्या जवळच बघा हा शॉप आहे. तर भुलेश्वरमध्ये नाही जायचं आपल्याला, Pydhonieला जायचं आहे. शॉपचे जे ओनर आहेत तर त्यांची मी तुम्हाला ओळख करून दाखवते. सर, नाम क्या आपका?
मेरा ये दुकान का नाम CHOUDHARY ENTERPRISES है और मेरा नाम भावेश चौधरी है। और ये Pydhonie में रहता है, मस्जिद मंदिर से Pydhonie आने का है और मेन रोड से उतरेंगे तो भी Pydhonie taxi मिलता है और शेयरिंग बस भी मिलता है।
अच्छा. अच्छा,
और हमारे पास जो गणपति का डेकोरेशन का जो सामान है वो क्वान्टिटी होलसेल में हम देते हैं और कोई मान लो ग्राहक रिटेल के लिए भी आ गया तो उसके लिए भी हम देते हैं।
हां, ओके.
और इसमें
अच्छा, म्हणजे सगळं तुम्हाला होलसेल प्राईसमध्ये मिळेल बघा. रिटेलमध्ये पण आहे, पण होलसेलमध्ये तर मग जास्त तुम्हाला फायदा जर घेतला तर. पण
हाँ, बाद में कान का बाली है, ये दूल है.
अच्छा, गणपती बाप्पासाठी.
हाँ, ये है, इसमें हजारों वेरायटी, छोटा बड़ा सब.
वाव, हे बघा. वाव, हे बघा, इथे सगळे तुम्हाला लटकन वगैरे जे गणपती बाप्पासाठी ज्या ज्या वस्तू आपल्याला लागतात ना त्या सगळ्या तुम्हाला मिळेल.
हाँ, सब आइटम है.
पूर्ण मार्केटमध्ये तुम्हाला एवढा मोठा शॉप कुठेच पाहायला मिळणार नाही, एवढा मोठा शॉप आहे हा. आणि इथे सगळ्या प्रकारचे छोटे मोठे मीडियम साईजचे प्रत्येक कलरमधले सगळे टोटल तुम्हाला कुंदन मिळतील बघा. आतमध्ये पण त्यांचं पूर्ण बघा भरपूर आतमध्ये माल आहे. कुंदन का क्या रेट है?
कुंदन 12 रुपये से स्टार्ट होता है.
12 रुपये से स्टार्ट, मतलब 12 रुपये कितना मिलता है?
12 रुपये में 700 पीस मिलता है वो जो.
12 रुपये में 700 पीस?
हाँ, ये जो छोटा आइटम है ये, तो इसका भाव 700 रुपया है.
कैसा?
इससे बड़ा है वो,
12 रुपये तुम्हाला 700 पीस मिळतात बघा इथे.
हाँ, मोटा सब अलग अलग आइटम है.
ये कितने का है?
हाँ, ये देखो, ये 18 रुपया है.
ये वाले 18 रुपये. इसमें कितना पीस रहता है?
हाँ, इसमें 288 पीस रहता है.
288. ओके.
हाँ, उससे बड़ा मान लो कोई 18, 16, 17, 20.
सगळ्यात कमी रेट आहेत यांच्या शॉपमध्ये, कारण यांच्याकडे एकदम खूप मोठ्या प्रमाणामध्ये सगळा होलसेलचा माल आहे आणि तुम्हाला इथे रिटेल पण ते लोक चांगल्या म्हणजे कमी किमतीमध्ये देतात. आणि हे बघा, हे कुंदन कसे आहेत?
ये आएगा आपको 25 रुपये
हे गणपतीचे ब्रॉच आहेत जे मुकुटाला वगैरे लावले जातात, तर ते आहेत. ये कितने का रहेगा?
आएगा आपको 30 रुपये का पीस.
30 रुपये का पीस?
हाँ, इतना बड़ा है.
बापरे, हे बघा 30 रुपयाला पीस बघू शकता, तुम्हाला खोलून पण दाखवते.
हाँ,
हे 30 रुपयाला पीस बघा किती मोठा आहे, बापरे.
हजारों वेरायटी.
15 रुपयाला पीस आहे, जो मार्केटमध्ये 40 ते 50 रुपयाला विकला जातो. तर असे खूप सारे बघा याच्यामध्ये वेगवेगळे पॅचेस आहेत तयार केलेले.
30 रुपया.
ये 30 रुपये का? ओके.
हाँ, बड़ा सही है, नान सही.
अच्छा, ये कितने का है?
ये 20 रुपया.
हे 20 रुपये का? ओके. जे आपण गणपतीच्या फेट्याला वगैरे लावतो ना, तर ते आहेत 20 रुपये, 30 रुपये का. 30 रुपयाला बघा किती सुंदर आहे बघा पीस. और ये मोती कैसा रहता है किलो में?
ये किलो में 250 रुपये से स्टार्ट होता है और 300-400 रुपये किलो तक जाता है.
अच्छा,
ये 22 रुपये का जोड़ी आता है.
22 रुपयाला तुम्हाला इथे बघा जोडी भेटते, कानाला जे लावतो आपण. हे आहे 30 रुपयाला जोडी आहे. आणि बघू शकता किती मस्त असे युनिक आहेत बघा सगळे. बघून बघून हैराण व्हाल, इतक्या सगळ्या व्हरायटी आहेत बघू.
ऑल आइटम.
ये पॅकेट, ये वाला
हाँ, ये 50 रुपया पैकेट आता, 12 पीस.
12 पीस 50 रुपयाला आहे तिथे.
हाँ
और ये वाला, ये छोटे वाले, ये छोटे वाले?
हाँ, छोटा बड़ा वो कोई 50, कोई 45, 35, ऐसा अलग अलग रेट है.
अच्छा अच्छा. और ये कैसे है ये वाले?
ये वाला आता 17 रुपया पैकेट.
17 रुपये पॅकेट. त्याच्यामध्ये किती 12 पीस आहेत. बऱ्याच शीट आहेत बघा इथे पॅचेसच्या, तर त्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर प्रकारचे पॅचेस मिळतील बघा. खूप साऱ्या व्हरायटीमध्ये पॅचेस आहेत बघा. ये कितने काय?
80 रुपयाला पॅकेट आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला 6 पीस मिळतील. आणि वेगवेगळे बघा कलर पण खूप सुंदर सुंदर आणि युनिक कलर आहेत बघा. आणि बघा हे गणपती सजवण्यासाठी साखळी लागते तर ती पण आहे. कितने का क्या है ये?
ये आता है 450 रुपया केजी,
450 रुपये केजी. आणि तुम्हाला तिथे छोट्या क्वांटिटीमध्ये पण मिळेल बघा. असे सगळ्या प्रकारचे टोटल वस्तू आहेत बघा. इथे डायमंडची कलंकी आहे बोलते ही. हे बघा 40.
40 रुपीज. यस.
वाव, हे बघा 40 रुपीचा पीस बघा, कलंकी आहे. आता खूप मस्त असं चमकते, खूप सुंदर काम केलं याच्यावर कलंकीवर, खूप छान आणि सुंदर बघा हे. ये क्या है?
ये दांत पे लगाने।
अच्छा, बड़े बड़े गणपति के लिए.
हाँ, ये गणपति का सोन के ऊपर लगता है ना वो सोने का दांत, वो सोने जैसे।
अच्छा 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 अच्छा, सोने का दांत, ओके.
मध्ये खडा आहे.
अच्छा, फ्लावरचा आहे. कितने काय?
ये 100 पीस आएगा 60 रुपीज.
60 रुपयाला तुम्हाला 100 पीस मिळतात. बापरे, किती स्वस्त आहे, बघू शकता तुम्ही. खूप मस्त आणि सगळे टोटल कलर मिळतील इथे.
गणपतीचा
हे बघा, हे सगळे
120 रुपया पूर्ण पॅकेट आहे.
पूर्ण पॅकेट 120 रुपयाला.
हाँ, इसमें गोल्डन पण येणार, ये गोल्डन.
वाव, मस्त. गोल्डन मध्ये पण आहे, सिल्वर मध्ये पण आहे बघा.
हाँ,
ये कितने काय अंकल?
ये 60 रुपया सा झालर आहे, सूनसाठी लागणार.
60 रुपये. अच्छा, सोंडसाठी असते काय? हे बघा, सोंडसाठी झालर आहे, मस्त झालर आहे.
1000 आयटम गणपतीमध्ये बत्ती व्हेरायटी आहे.
1000च्या वरती <laughs> आयटम आहे त्यांच्याकडे. एवढ्या प्रकारचे सगळ्या प्रकारचे पॅचेस आहेत आणि बघू शकता खूप सारे व्हरायटीमध्ये पॅचेस आहेत. सगळंच काय तुम्हाला टोटल दाखवू शकत नाही, थोडे थोडेफार मी जे काय असेल ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते बघा. आणि बघा इथे सगळ्या प्रकारचे रॉ मटेरियल पण आहेत. म्हणजे बघा हे शीट्स वगैरे आहेत, ज्याने तुम्ही पॅचेस वगैरे घरी पण तयार करू शकता. जे असे पॅचेस बघा याचे बनवले जातात, तर याच्याने हे शीट पण तुम्हाला इथे मिळतात बघा. तर बघा हे पण डायरेक्ट शीट आहे जे तुम्ही कटिंग करून लावू शकता. हे बघा मस्त आहेत, कुंदन आहेत आणि त्याला डायमंड लावलेले आहेत बघा. हे किती का शीट रहते है
पापा कितना है?
25. हाँ, ये 150 रुपये का था।
ये वाला? 150ला? बापरे, हे बघा 150 रुपयाला पूर्ण शीट मिळते डायमंडची. वाव, सुंदर आहे. हे पण हे बघा हे पण शीट्स आहेत वगैरे, हे पण आहेत. भरपूर स्वस्त आहे, म्हणजे इतर मार्केटपेक्षा खूप साऱ्या व्हरायटीमध्ये यांच्याकडे वस्तू आहेत. खूप सुंदर सुंदर वस्तू आहेत आणि खूपच स्वस्त आहेत मार्केटपेक्षा. सगळे स्वस्त यांच्या शॉपमध्ये तुम्हाला सगळ्या वस्तू मिळतील आणि खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये सगळं बघू शकता.
120 रुपया,
हां, सगळ्या प्रकारच्या वस्तू आहेत.
रुपया 20 मीटर 250 रुपयाचा.
250 रुपयाला 20 मीटर एक रोल आहे.
एक रोल.
और बडावाला?
बड़ा वाला आएगा 100 मीटर.
पप्पा आणि मैं पॅकिंग कुठली आहे?
हे बघा,
100 मीटर 1050 100 मीटर.
हे बघा, 1050ला तुम्हाला 100 मीटर मिळते. आणि भरपूर प्रकारचे कलरचे बघा रोल आहे तिथे. या बाली आहेत गणपती बाप्पाच्या कानात घालण्यासाठी. तर ये बाली कैसे रहते हैं?
ये पड़ेगा 30 रुपये।
बाली कितने के?
ये बाली आएगा फक्त 12 रुपया।
फक्त 12 रुपयाला तुम्हाला इथे बाली मिळते बघा गणपती बाप्पाची. सुंदर बाली आहेत बघा, ही मस्त आहे, एकदम छान आहे, रुद्राक्षामध्ये सुंदर आहे बघा बाली. तर बघा इथे सगळे सॅम्पल पीस लावलेले आहेत, जे आतमध्ये तुम्हाला मोठ्या क्वांटिटीमध्ये मिळतील. तर हे सगळे सॅम्पल पीस तुम्हाला आतमध्ये जेवढ्या पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये मिळतील बघा. सगळ्या प्रकारचे टोटल सगळे पॅचेस आहेत, छोटे मोठे जसे पाहिजे तसे पॅचेस. आणि हे पॅचेस बनवण्यासाठी पण तुम्हाला इथे रॉ मटेरियल मिळेल. खूप सारे बघा सगळं इकडे रॉ मटेरियल आहे, जे तुम्ही तोरण बनवण्यासाठी, बाकीचं इतर काही जे डेकोरेशनचं साहित्य असतं तर ते बनवण्यासाठी, सगळ्या टोटल गोष्टीसाठी तुम्हाला इथे सगळं सामान मिळेल बघा. मोती आहेत, म्हणजे तुम्हाला ते रिटेलमध्ये पण त्यांनी छोटे छोटे पॅच हे पॅकेट म्हणजे बांधलेले आहेत आणि मोठ्या क्वांटिटीमध्ये पण तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि हे बघा, हे सगळे डायमंडचे पॅचेस आहेत बघा सगळ्या प्रकारचे. आणि इथे किलो मागे पण मिळतात बघा. हे जे फ्लावर्स आहेत, जेवढ्या जेवढ्या प्रमाणामध्ये तुम्ही किलोमध्ये घ्याल ना तर तुम्हाला आणखीन फायदा होणार आहे. पण तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये जर घेतलात ना तर तुम्हाला आणखीन फायदा होईल. जर गणपती दरवर्षी सजवत असेल तर असे एकाच क्वांटिटीमध्ये घेऊन, म्हणजे जास्त क्वांटिटीमध्ये घेऊन तुम्ही पॅकिंग करून एकदाच माल घेऊन जर तुम्हाला स्वस्त पडेल, किंवा जर 2-3 जण असतील अजून तुमचे मित्र-मैत्रीण तर त्यांना एकत्र घेऊन पण तुम्ही असं म्हणजे माल खरेदी करू शकता. हे बघा 30 रुपयाला तुम्हाला किती मोठा पीस मिळते बघा. डायमंड बघू शकता, खूप मस्त आणि चमकते छान असे. आणि हे बघा 150-150 रुपयाला शीट्स आहेत या. या बाहेर मार्केटमध्ये तुम्हाला 400-500च्या खाली मिळणार नाही आणि यांच्याकडे 150-150ला शीट आहेत. भरगच्च शॉप बघून तुम्ही अंदाज लावू शकता की किती मोठ्या क्वांटिटीमध्ये इथे सगळं गणपती बाप्पाची मूर्ती सजवण्यासाठी सगळं साहित्य मिळतंय. मेन इथलं महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतः कस्टमर येऊन दुकानामध्ये माल घेऊन जातात, म्हणजे ते आणि हे बघा महाडवरून आले तुम्ही? अच्छा, आणि तुम्ही?
महाडमध्ये हमरापूरमध्ये आम्ही काम करतो.
अच्छा, मग मी पण पेणचीच आहे हा का.
हा का?
<laughs> तर बघा इकडे तुम्ही कधीपासून येता म्हणजे शॉपिंग करायला तरी?
मी जवळजवळ इथे 5 वर्ष झाली मला येतं इकडे.
बापरे, बघा 5 वर्ष आले.
आणि एकदम म्हणजे कसं चांगले ओळखी झालेत आणि हक्काने आतमध्ये यायचं, हक्काने कुठलं पाहिजे ते उचलायचं आणि त्यांच्यावर यायचं.
अरे बापरे,
कमी रेट कमी करायची गरज नाही, काय नाही, काय नाही. तर एकदम म्हणजे होलसेल रेटने इथं सर्व काय भेटून जातं.
चांगलं माल मिळतो.
हां हां हां.
इतर मार्केटपेक्षा खूप कमी किमतीमध्ये इथे वस्तू आहेत. आणि इथे बघा स्वतः ते खरेदी करतात, म्हणजे स्वतः तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही स्वतः जाऊन प्रत्येक काउंटरमधून माल काढून
हो, मिक्स वाला भेटेल का? मिक्स मध्ये आहे ना?
कम चाहिए कम मिल जाएगा।
स्वतःची खरेदी स्वतः करू शकता. तर असं सगळं इथे मस्त सर्व्हिस आहे आणि छान असे मालक पण इथे खूप छान आहेत, त्याच्यामुळे प्रत्येकाला सर्व्हिस पण खूप छान देतात. तर मंडळी आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि मस्त अशी शॉपिंग करा. तर चला मंडळी, तर मंडळी तुम्ही पाहिलंच असेल इथे खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये खूप मोठा शॉप आहे ॲक्च्युली हा. तर खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये इथे सगळं डायमंडचं, मोतीचं, कुंदनचं सगळं सामान मिळतं आणि खूप स्वस्तात मस्त मिळतंय.
दो है ना अंकल की एक ही है? ये एक है ओरिजिनल और एक दो बोला ना.
महत्त्वाचं म्हणजे इथे रिटेलमध्ये पण म्हणजे सगळं सामान ते देतात. असं नाही की एवढा मोठा शॉप असून ते नुसतं होलसेल विकतात. तर होलसेलवाल्यांना होलसेलचे भाव आहेत आणि रिटेलवाल्यांना रिटेलचे भाव आहेत. पण तुम्हाला इथे रिटेलमध्ये पण गणपतीसाठी सगळं सामान मिळणार आहे. तर आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि मस्त अशी शॉपिंग करा. तर मंडळी आजचा हा माझा गणपती बाप्पाच्या डेकोरेशनचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.